तर मित्रांनो, आजचा जो आपला व्हिडिओ आहे की माइल्ड इरेक्टाईल डिस्फंक्शन्स, जे की कॉमनली केव्हा ना केव्हा आपल्या लाईफमध्ये सगळ्यांनाच भासवत असते, केव्हा ती सायकोलॉजिकल असते, केव्हा ते पॅथोजेनिक असू शकते. पण कोणत्याही कारणानं जर mild one and two erectile dysfunction असेल किंवा ईडीची सुरुवातच झाली असेल तर घरच्या घरी आपण असं कोणतं ड्रिंक घेऊ शकतो ज्यामुळं आपल्याला ह्या माइल्ड ईडीसाठी त्याचा बेनिफिट होऊ शकतो. तर मित्रांनो बघा, सगळ्यांच्या घरामध्ये आपल्या घरामध्ये ताक तर असतंच. ताक हे नैसर्गिक ड्रिंक आहे. मी तर तुम्हाला सांगतो की जेव्हा केव्हा तुम्हाला कोल्ड ड्रिंक घ्यायचं असेल तर आपल्या ताकाला चांगलं फ्रीजमध्ये ठेवून ते कोल्ड ताक जर घेतलं तर काही ना काही आपल्या शरीरामध्ये त्याचे बेनिफिट भेटतात. पण कोल्ड्रिंकमुळं आपल्याला इरेक्टाईल dysfunction होऊ शकतं, हे एका सायंटिफिक स्टडीद्वारा सिद्ध पण झालेलं आहे. पण ताक जसं तुम्ही घेतलं त्याच्यामध्ये दोन लवंग टाकायचे, थोडासा आपला एक चार ते पाच पत्ते पुदिना टाकायचा आणि एक पाच सात पत्ते कोथिंबीर टाकायचं आणि त्याच्यामध्ये थोडासा जिरा टाकायचा. जे नाश्त्याच्या अगोदर जर हे ड्रिंक घेतलं तर मला वाटतं दिवसभरामध्ये जे काही तुम्हाला काही मानसिक असतील, काही शारीरिक आजार असतील आणि आपले गट सिस्टम दूर करण्यासाठी हे ताक आपल्याला डेफिनेटली मदत करतं.